भारताच्याच नाही तर जगाच्या इतिहासात शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, अशी गर्जना जर्मनी आणि जपान पर्यंत पोहोचविणारे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्तही त्यांना विनम्र नमन करतो. मराठी माणसाच्या स्वाभिमानाला हुंकार घालून त्यांच्यातली अस्मिता जागृत करून प्रसंगी माणस मराठी सत्तेसाठी, मराठी माणसासाठी आणि नुसतं मराठी माणूस म्हणजे महाराष्ट्रातील सर्वच जातीपातीचा माणूस, त्याच्यासाठी त्याच्या विकासासाठी कानात सांगून जमलं नाही तर कानाखाली मारून काम करा असे सांगणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांना नमन करतो. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ज्या विश्वासानं जो झेंडा ज्यांच्या खांद्यावर दिला आणि महाराजांचा हा भगवा झेंडा ज्यांनी त्यांच्या खांद्यावरून मिरवलाच नाही तर फार मोठ्या दौलाने पूर्ण महाराष्ट्रावर तो भगवा फडकवला, त्या तमाम शिवसैनिकांना जय महाराष्ट्र.